उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ इंडिया आघाडीची बैठक संपन्न झाली. वाजेंच्या प्रचारासाठी इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष एकत्रित आले होते. महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर झाला नसला तरी महाविकास आघाडीने प्रचारात आघाडी घेतली आहे. इंडिया आघाडीच्या बैठकीला स्थानिक नेत्यांनी उपस्थिती दर्शवली. सर्वांनी एकत्रित काम करायचं असं ठरलंय. निमंत्रण सर्वांना दिलं होतं. हिरामन खोसकर हे मुंबईत आहेत, अशी माहिती उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी दिली आहे.
लोकसभा मतदारसंघात प्रश्न बरेच आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे प्रश्न आहेत. ग्रामीण भागातले प्रश्न वेगळे आहेत, शहरी भागातले प्रश्न वेगळे आहेत. त्याबाबत आमची सर्वांची आज चर्चा झाली आणि त्या त्या हिशोबाने एक आपल्या लोकसभा मतदारसंघापुरता जाहीरनामा आम्ही काढणार आहोत आणि त्याच्यावर आम्ही चर्चा करणार आहोत.
कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली? कुठले
ते ठरायचं आहे.
ते अजून आता सर्वांना सांगितलं आहे, प्रत्येकजण आपल्या आपल्या सूचना देणार आहेत, त्या सूचनेवर आम्ही जाहीरनामा तयार करणार आहोत.
जॉईंट इंडिया आघाडीची जाहीरनामा काढणार.
सर्वांनीच एकत्रितपणे काम करायचं आहे आणि प्रत्येकाने आपली निवडणूक आहे असं समजून काम करायचं असं ठरलेलं आहे. निमंत्रण सर्वांनाच दिलं होतं आणि विजय आप्पांशी पक्षप्रमुख बोलत आहेत. वेळ पडली तर मी सुद्धा त्यांच्याशी बोलणार आहे.
पक्षाकडून आणि आघाडीकडून अंमलबजावणी केली जाईल. काही सूचना आल्या आहेत. नेत्यांच्या सभा विधानसभानुसार होईल. 15 मेला उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत जाहीर सभा होणार असल्याचं सुधाकर बडगुजर यांनी सांगितलं आहे.
निवडणुकीचा फॉर्म भरण्याची मुदत 26 तारखेपासून ते 3 मेपर्यंत आहे आणि त्या काळामध्ये दोघं पक्षाचे एकत्रित उमेदवार दिंडोरी लोकसभा आणि नाशिक लोकसभेचा एकत्रित फॉर्म भरण्याची या ठिकाणी विनंती केलेली आहे आणि मागणीच तशी केलेली आहे. त्यामुळे इंडिया आघाडी म्हणून दोघं उमेदवारांचे फॉर्म एकाच दिवशी भरण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
कोणाकोणाचं नियोजन यामध्ये करण्यात आलं?
विधानसभेवाईज त्या सभा होतील आणि एक मुख्य सभा 15 मेला गोल्ड क्लबला आदरणीय उद्धव साहेबांची होणार आहे. त्यामध्ये इंडिया आघाडीचे लोक सर्व राहतील. स्थानिक लेवलला तर कोणी नाराज दिसत नाही. वरिष्ठ पातळीवरती काही त्यांच्या काही बैठकांमध्ये काही मागणी अपूर्ण असेल किंवा पूर्ण करण्याचा विषय असेल तो उच्च पातळीवरचा विषय आहे, पण स्थानिक लेवलला काही नाही.
आज या बैठकीला दिसत नाहीये.
प्रत्येक पक्षाला उमेदवारी मिळावी असे प्रत्येकाची अपेक्षा असते. प्रत्येक पक्ष संघटन जो व्यक्ती करतो आलेले आहेत महाकपच्या वतीने बघा आणि निश्चितपणाने
भाऊ, पवार साहेब असो किंवा राहुल गांधीजी असो, यांची काही सभा वगैरे?
ची बैठक या ठिकाणी संपन्न झाली. उमेदवार विजयी करण्याचा निश्चय या बैठकीमध्ये झाला. प्रत्येकाने निवडणुकीच्या संदर्भातल्या काय सूचना असतील, प्रचाराच्या संदर्भातल्या काय सूचना असतील, प्रत्येकाने या ठिकाणी अतिशय मौल्यवान सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत आणि त्याच्यावरती शिवसेना पक्षाकडनं, इंडिया आघाडीकडनं त्याच्यावरती अंमलबजावणी केली जाईल.
मतदारांपर्यंत कसं जायचं आणि प्रचार कसा करायचा आणि मतदार कसे मतदाना दिवशी बाहेर काढायचं, मतदान केंद्रापासून तर बूथ केंद्रापर्यंत ते नेण्याची जबाबदारी इंडिया आघाडीच्या प्रत्येक सदस्यांनी ती घेतलेली आहे.
मात्र या बैठकीला माकपनं पाठ फिरवली. शहरी आणि ग्रामीण भागात वेगवेगळे प्रश्न आहे. आम्ही जाहीरनामा काढणार आहोत. सूचना दिल्या आहेत, त्यानुसार जाहीरनामा काढू, असं उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी म्हटलंय. या बैठकीला माजी मंत्री शोभा बच्छाव, काँग्रेस शहराध्यक्ष आकाश छाजेड, विनायक पांडे, सुधाकर बडगुजर, दत्ता गायकवाड, विलास शिंदे यांच्यासह उद्धव ठाकरे सेना, शरद पवार गट, काँग्रेस आदींचे पदाधिकारी उपस्थित होते. उमेश आवनकर, Disha News, Nashik.